नमस्कार मित्रांनो, जय शिवराय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कलकत्ता टू पुणे रिटर्न सिरीजचा पार्ट 2 चालू आहे मित्रांनो. पार्ट 1 मध्ये तुम्ही पाहिलं असेल, गाडी लोडिंग केली आणि आपण बराचसा प्रवास खडगपूर मार्गे कव्हर करत जोशीपूर क्रॉस केलं आणि इथं ढाब्यावरती थांबलो होतो. तर एवढा बेकार असा रोड आहे ना हा, विचारताच होय नाही. म्हणजे त्या रस्त्याला खड्डे नाही का, खड्ड्यात रोड का रस्त्यात खड्डे, काय तुम्हाला जे वाटन ते कमेंट करा. आणि मित्रांनो नक्की या रोडने जर तुम्ही गेला असेल तर तुमचे अनुभव सांगा, कारण लय खतरनाक रोड होता. आणि तो ओलांडून घेतला आणि इथे आलो, झोपलो. 6 वाजता काहीतरी झोपलो होतो, 9 वाजता ताडकनी जाग आली, उठलो, इथं आंघोळ उरकली समोरच, इथं चहा घेतला, बोललो आता ब्लॉगची सुरुवात करावा. कारण मित्रांनो आपला अजूनही चिचोला बॉर्डरपर्यंतचं अंतर 621 किलोमीटर आहे आणि 621 किलोमीटरसाठी आपल्याकडं आहेत फक्त 15 तास. कारण कसं तर आजची तारीख आहे 31 आणि आज आपला टिप्पी संपणार आहे. तर आपण छत्तीसगडचा 600 किलोमीटर आजच्या ब्लॉगमध्ये कव्हर करणार आहे आणि मग पुढे जाऊन आराम करणार आहे. तर इथून मित्रांनो मुंबई आहे 1650 किलोमीटर, पुन्हा दाखवते 1450 किलोमीटर. आता तिथं 200 किलोमीटरचा फरक का दाखवतोय माहिती आहे का? मुंबईला जायचं म्हणलं तर सरळ समृद्धीने पुढे जाणार आणि आयला कसलं भारी आहे. पुण्याला जायचं म्हणलं तर मग आपण संभाजीनगर जालना एक्झिटने आपल्या रोडला लागणार. आणि मॅप पण लावून घेतला त्यासाठी. कसला एक नंबर असा सीन आहे, कसला फॉरेस्ट आणि कसला हा घाट, फुल हिरवागार. तर पुढे निघालो मित्रांनो आपण. आपल्याला नाश्त्याला काही थांबलो नाही, कारण नाश्ता काही चांगला वाटला नाही, एका ठिकाणी थांबलो होतो. तर ए बकरी, ए बकरी, ए माझ्या आहे सरकी बाय, असं असतंय. <laughs> किती केलं तर मुक जनावर ते, त्याला काय कळणार. गाडी आली का घोडा आला. तर आपल्या गाडीमध्ये नाश्त्याचं साहित्य असतं, तिथं काय नाश्त्याला थांबलो नाही. बोललो आता मस्तपैकी खजुराचे लाडू खाऊ, डाएटसाठी बरे. आणि आपल्याला अंतर बरंचसं कव्हर करायचं, म्हणजे आज छत्तीसगड क्रॉस करून जायचं आहे. तर डायरेक्ट जेवायचा ब्रेक घेताय ना. आता हे हेल्दी येतं खजुराचे लाडू. बाकी अजून चकल्या वगैरे शिल्लक आहे. रात्री आपल्याला ज्यावेळेस तो विश्वजित भेटला होता मटेरियल सोडायला, म्हणजे लाचच्या ब्लॉगमध्ये पार्ट लोड ज्याने आणून दिला तो, मग त्याला आपले पुणेरी भाकरवडी दिली खायला. म्हणलं ते पॅकेट तू खा, त्यांच्या इकडलं आपण खाल्लंय तर आता आपल्या इकडलं त्यांना खायला देणं गरजेचं आहे ना.
तर चला आता पुढे एक घाट लागेल आपल्याला छोटासा, म्हणजे भरपूर मोठासा, जो की मस्त कव्हर करता येईल दिवसाचा प्रवास असल्यामुळे. तर ब्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, आणि आपले ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. चला पोहोचूया डायरेक्टली घाटात. सीन कसा वाटतोय मित्रांनो? सीन पूर्ण घाट उतरून जायचं आपल्याला. हा वा, पहिलाच टर्न नागिन. <laughs> कसा आहे, कसा आहे, एक नंबर आहे की नाही? चला मित्रांनो, घाट एन्जॉय करून घेऊ. चला म्हणलं घाटातले काही मस्त असे सीन रेकॉर्ड करून घेऊ. तिकडं कसलं भारी आहे. कसा वाटला मित्रांनो सीन? एक नंबर की नाही? तर मस्त अशी घाटाची सफर मित्रांनो आपण आता कंप्लीट केली. आणि ह्या घाटाला म्हणतात कांजीपाणी, कांजीपाणीचा घाट. आणि हे ओडिसामधलं मित्रांनो मिनी हिल स्टेशन म्हणलं जातं. तर कमीत कमी 30 ते 40 किलोमीटरचा हा घाट आहे आणि खूप सारे वेडीवाकडी वळणं आहेत. रस्ता खूप छान आहे आणि भरपूर मोठी अशी डोंगराची रेंज आहे इथं. तर नक्की इथं आल्यानंतर थांबा, थोडं फ्रेश क्लायमेट तुम्हाला आनंद घेता येईल. फोटोशूट बीट वगैरे करू शकताय, कारण असे जास्त असं अवघड वळणं नाही आहेत, मोकळे रोड आहेत, रस्ते चांगले आहेत. तुम्ही गाडी साईडला पार्क करू शकताय, फोटो काढू शकताय आणि मग पुढची जर्नी सुरू करता येते. तर झाला आपला घाट संपलाय ऑलमोस्ट, आलोय आपण खाली आणि खूप छान असे सीन्स आपण पाहिले जातात. तर कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा घाटाचा सीन कसा वाटला. आता यांना चढायचंय, हे उतरलेत तर ते आराम करतायत आणि हे आराम करतायत, कारण दोन्ही गरम, कारण घाटच एवढा मस्त 30-40 किलोमीटर आहे. पाहिलं का, सगळ्या गाड्या आल्या थांबते. 30-40 किलोमीटर म्हणजे ब्रेकची अवस्था काय होत असेल विचार करा हेवी गाडीला, चढणाऱ्याला पण आणि उतरणाऱ्याला पण.
तर मित्रांनो, आपण थांबलोय आता राजस्थानीवरती आणि हे दादा रात्रीपासून आपल्या बरोबर आहे बरं का. म्हणजे कोणते माहिती आहे का, ही MH 50 आहे का, MH 15 sorry, नाशिकची गाडी. रात्रीपासून दादा आपल्या बरोबर आहेत. तिथं पार्किंगला पण आपण थांबलो होतो त्यावेळेस पण बरोबर होतं. आपण तिथं आंघोळ उरकली, ते पुढं निघाले MH 15. तर ते आता जेवत असतील. आता आपण पण इथं थांबून जेवूया. चला, राजस्थानी जंबेश्वर. तर आली आहे मित्रांनो आपली शेव, मसाला शेव आणि या दोन मोठ्या मोठ्या रोट्या. चला बघूया कशी टेस्ट. एक छाछ पण मागवलाय आणि असं काहीसं राजस्थानी हॉटेल आहे. पिवळा पिवळा मस्त मस्त येलो येलो. चला बघूया टेस्ट कशी आहे. जशी काय मॅगीच दिली खायला. मॅगी मॅगी. या मित्रांनो जेवायला. नमक नहीं डाला ना?
नमक डाला हुआ है.
तेरे को बोला ना नमक मत डाल, पहले ही तो बोला था जब उनको दिया था तभी. तर ते दादांचं उरकलं होतं जेवण म्हणून ते निघाले. चला भेटतील पुढे वाटेमध्ये, तोपर्यंत आपण जेवण उरकून घेऊ. तर बरोबर 2 वाजलेत मित्रांनो. आपलं पुण्याचं लोकेशन किती आहे माहिती आहे? 1375 किलोमीटर आहे अजून. चला मस्त असं जेवण झालं आपलं. आता रिवास राजस्थानी शुद्ध शाकाहारी हॉटेल श्री जंबेश्वर महाराज की जय. <laughs> निघूया मित्रांनो आता. आपल्याला आज रात्री 12च्या आधी छत्तीसगडची चिचोला बॉर्डर क्रॉस करून जायची. तर आता इथून नॉन स्टॉप. कसा वाटतोय ओडिसा? MH 09 Kolhapur. ही कोणती आहे? आपल्या इकडलीच आहे हे गाडी MH 23. <laughs> कलकत्ता लाईनवाल्या गाड्या या नॉन स्टॉप वाढतात राव, नॉन स्टॉप.
की ती गाडी 10 फूट आहे. आम्ही जस्ट चहा प्यायला थांबलो होतो, मग थोडं बोलणं झालं आमचं. आणि आपली गाडी आहे मित्रांनो 8 फूट. तर त्या गाडीला जे काही बुकिंगचा रेट आहे ना, आता हे तुम्हाला सांगण्यामागचं कारण असं की त्या गाडीला जाऊन येऊन जे काही बुकिंग अमाऊंट भेटली ना, सेम अमाऊंट आपल्याला ती पुण्यातून भेटली काय. आणि आपल्याकडे फक्त ॲडव्हान्टेज असं झालं की आपल्याला एक्स्ट्रा पार्ट लोड पण भेटला जाताना पण आणि येताना पण. तर सांगायचं कारण असं की जेव्हा ह्या दोन्ही गाड्या, म्हणजे आता ती 10 फूट आहे, आपल्या 8 फूट आहे, त्या गाडीला डिझेल खर्च जास्त आहे, त्या गाडीला मेंटेनन्स खर्च जास्त आहे, त्या गाडीचा EMI पण जास्त आहे आणि आपल्या गाडीचा तिच्या कम्पेअर कमी आहे. बट जेव्हा मार्केटमध्ये रेट भेटतो आपल्याला, आपण कुठेही ट्रिप मारली तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला 1 टनचा रेट भेटतो. मग बऱ्याच वेळा गाडी घेण्यावरतून तुमच्या कमेंट्स असतात की दादा कोणती गाडी घेतली पाहिजे, तर हा मित्रांनो मेन तफावत येते. जर तुमच्याकडे रेग्युलर बुकिंग मोठ्या गाडीचा असेल, म्हणजे 1.5 टन 2 टनचा असेल, तर तुम्ही ती 1.5 टन 2 टन त्या पर्पजने घ्या. आणि जर तुम्हाला ट्रान्सपोर्ट लाईनला चालायचं ना, तर तुम्हाला मग ह्या कॉस्टिंगचा पण विचार करणं गरजेचं आहे की आपल्याला किती क्रॉस कटिंग करता येईल. आता तिचा मेंटेनन्स खर्च, टायर खर्च, डिझेल खर्च, किस्त म्हणजे तिचा EMI, हे सगळं जास्त आहे ना. आणि रेट हा भेटलाय तो आपल्यापेक्षा कमी, म्हणजे आपल्या इक्वली. आपल्याला ॲडव्हान्टेज हा भेटला की पार्ट लोडचं पण आपल्याला एक जॅकपॉट लागला जाताना आणि येताना पण. तर हा एक मेजर फरक मित्रांनो असतो. त्यामुळे गाडी सिलेक्ट करताना तुम्ही तुमचा पर्पज कोणता आहे, जर तुमच्याकडे रेग्युलर 1.5 टन 2 टनाचा बुकिंग असेल ना, तर मग ते 1.5 टन 2 टनाच्या बुकिंगच्या हिशोबाने घ्या. आणि जर तुम्हाला ट्रान्सपोर्टलाच चालवायचे ना, मग तुम्ही 1 टनाच्या पर्पजनेच गाडी घ्या, त्याचा तुम्हाला फायदा नक्कीच होईल. कारण तुमचं इथं मेंटेनन्स कमी होईल, तिथं तुमचा EMI cost कमी होईल, तुमचा अजून काही जे काही असतात ते एक्स्ट्रा खर्च ते तुमचे वाचतात. तर मस्त असं एक मंदिर आहे, मस्त असं दर्शन होऊन जाईल आपलं. तर मित्रांनो मंदिर कसं वाटतंय, एकच नंबर. आपण गाडी तिकडे लावू आणि वनदुर्गेचं दर्शन घेऊन येऊ. चला दर्शन घेऊन येऊ मग. मोरया.
तर मस्त असं दर्शन झालंय मित्रांनो. ॲक्च्युली आतमध्ये फोटो काढायला अलाउड नाही, त्यामुळं बाहेरूनच देवीचं दर्शन घ्या. चला, आपलं पण दर्शन झालं. खूप छान असं मंदिर आहे आणि नक्की दर्शन घ्यायला थांबत जा. सगळ्याच गाडीवाले थांबतात, बघू शकता सगळ्या गाड्या इथून तिथून आहेत आणि खूप छान असं मंदिर आहे. चला निघूया पुढं. आली आपली ही दुसरी गाडी एक, निघूया आता इथून. MH 14 ही पण आहे. झोपला बाई निवांत. आता डायरेक्ट संबळपूरमध्ये भेटू. तर मित्रांनो, हा जो खाली रोड जातो ना, तर जाताना आपण संबळपूरवरतून त्या रोडने गेलो होतो डायरेक्टली कटक भुवनेश्वरवाला तो हायवे, मोकळा हायवे म्हणतो आपण त्याला. <laughs> तर त्या हायवेने गेलो होतो आणि आता आपण पोहोचलोय संबळपूरमध्ये. समोरच संबळपूर सिटी आहे. मस्त असं नेचर व्ह्यू आपण पाहिला आता ओडिसामधला. आणि हा संबळपूर म्हणजे ओडिसाचा शेवटचा टप्पा. आणि आपल्या शेजारी रेल्वे लाईन, त्याच्या पलीकडून आहे नदीची लाईन आणि पुढं आहे धरण. तर भारतातली सगळ्यात जी मोठी धरणं आहेत ना, टॉप 5, टॉप 10, आता हा टॉप 5 मध्ये येतं हे हिराकूडचा प्रकल्प. भरपूर मोठा प्रोजेक्ट आहे आणि महानदीवरचं हे मोठं मोठं धरण आहे. कारण महानदीचं पात्र पाहिल्यावरती आता तुम्हाला कळेल की केवढं मोठं ते धरण असणार आहे. तर आलोय आपण ऑलमोस्ट पुलावरती. बघा, आणि फुल पाणी आहे, फुल. कसं आहे शेजारीच रेल्वे.
नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य
आज रात्री 12पर्यंत तिथं जायचं, पण आता दाखवतंय 2.5 तास, म्हणजे 1चा टायमिंग दाखवतोय की आपण चिचोलाला 1 वाजता पोहोचू शकतो बॉर्डरवरती. तर बघूया जे काय होईल ते पुढं बघायला भेटेलच, कारण आजच आपला <laughs> छत्तीसगडचा ब्लॉग आलाय, छत्तीसगड चेकपोस्टचा राडा तो ब्लॉग आलाय, त्यामुळं आता काय राडा करायचा नाहीये. तर प्रवास कव्हर करून घेतला आणि चालू चालूमध्ये गंधारदादांचा आता ब्लॉग चालू होता, तर पोचलो चेकपोस्टला, म्हणून तो ब्लॉग पॉज करून ठेवला. त्याच्या आधी सोमनाथ भाऊंची मँगलोर सिरीज पाहिली, गंधारदादांची आता नागपूर चालू आहे, विजू भाऊंचा केरळची रिटर्न जर्नी पाहिली आणि शंतनू दादांचा तो याचा एपिसोड एक पाहिला.
MPला गेले होते तो. तर काय नाही, आता त्याच्यामुळे ते ॲटलिस्ट अपडेट मिळत जाते की कुठं आहेत आपली माणसं, कारण आपली फॅन फॉलोअर टीम सगळी एकच आहे. <laughs> एकमेकांचे सबस्क्रायबर आहेत, म्हणजे तीच फॅमिली आहे सगळीकडे कॉमन. आणि खूप छान छान असे तुमच्या कमेंट्स असतात बरं का मित्रांनो, खूप छान छान असा प्रतिसाद भेटत असतो तुमचा सगळ्यांच्या ब्लॉगवरती. मी असं स्पेशली मग निवांत बसल्यानंतर, कारण आता तुम्ही पाहिलं असाल कंटिन्युअसली आपण 5 दिवस रनिंग करतोय, तर मग हे ब्लॉग बघायला टाईमच नाही भेटला. तर आज फायनली सगळ्यांचे ब्लॉग बघून झाले आणि रायपूरला पोहोचलो. तर बघ गंधार दादांना आता पॉज करून ठेवलाय. <laughs> तर चला रायपूर सिटी एन्जॉय करून घेऊ आणि पोहोचू चिचोला बॉर्डरवरती. आणि जर टीपी काढायची गरज पडली तर टीपी काढून घेता येईल. नाही पोचलो लवकर, झालं वळखीव काम मगाच्यासारखं, तर निघून जाता येईल आपल्या महाराष्ट्रात सुखासुखी. एवढ्या वेळास तू भांडलं, आर्ग्युमेंट केली किंवा काय केलं काय, आणि आता 100 का काढून दिले? तर मी जर गाडी आतमध्ये घातली असती तर अजून 2 तास गेले असते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, एवढं ट्रॅफिक जाम 2 तास आरामात जाणार. दुसरा मुद्दा, आपला टीपी संपला 31 तारखेला रात्री 12 वाजता, आता वाजले 1:30. नवीन टीपी काढणं आतमध्ये जाऊन परत त्याचा खर्च किती आला असता, 500-600 रुपये. आता इथं काउंटरला टीपी काढायचा म्हणजे 500-600 रुपयाची ते पावती मारतातच, आणि ऑनलाईन काढला तरी त्याला 200 रुपये खर्च लागणार पूर्ण एक महिन्यासाठी. एजंट चार्जेस 50. आता रात्री 12 वाजता कोणत्या एजंटला उठवणार, त्यामुळं आपल्याकडं पर्याय काय, 100 रुपये देऊन निघणे. कारण का आता मी जर इथं 500-600 रुपये घालवले असते तर माझ्या खिशातलाच लॉस झाला असता तो, आणि माझ्या एकट्याच्या ओरडण्याने प्रशासन सुधारणार तर नाही. तर आपल्याला तिथं वाचण्यासाठी पर्याय काय आहे मित्रांनो, 100 रुपये देणं आणि आपला पुढचा प्रवास करणं. तर आलोय मित्रांनो महाराष्ट्रात. गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. देवाचं दर्शन घ्या आणि आता मस्तपैकी आराम करायला थांबायचं आहे. तर चला बघूया एखादा ढाबा, सेफ्टी पंप आणि थांबू आरामाला. समोरच मन्नी भाईचा ढाबा. मस्तपैकी आता जेवण उरकले मित्रांनो, डाळ तडका आणि एक 3 तंदूर रोट्या. तर 2:30 वाजलेले आहेत आणि आपण जेवलोय. मस्त असं जेवण झालं, गप्पा मारत बसलो पाहिजे बरोबर. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग इथे एंड करू. भरपूर मोठा झाला आहे आणि आता तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी या ब्लॉगमध्ये बघायला भेटल्या असतील. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा याच्यात असा की आपण 500 देऊन आतमधून यायला लागत होतं की 100 देऊन बाहेर सटकलो. नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. ब्लॉग इथपर्यंत पाहिला असेल तर ही कमेंट नक्की करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.